नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. चला मदत करू. शोध. सावरगाव नेहू, तालुका नांदुरामधील युवक संदिग्धरित्या बेपत्ता. नांदुरा पोलिसांकडून शोध सुरू. संजय समाधान खंडारे ही व्यक्ती सावरगाव मोमिनाबाद येथील रहिवासी आहे. दिनांक 5 जुलै 2025 रोजी नांदुरा येथून हरवले आहे. कोणालाही आढळल्यास संपर्क. अनुप सोनोने, 8010541711. तालुक्यातील सावरगाव नेहरूनगर येथील संजय समाधान खंडारे, वय अंदाजे 30 वर्ष, हे दिनांक 5 जुलै 2025 रोजी सायंकाळी 3 वाजेपासून आपल्या घरी कोणालाही काही न सांगता बाहेर पडले असून त्यानंतर अद्यापपर्यंत परतलेले नाहीत. पत्नी सौ. वंदना संजय खंडारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन नांदुरा येथे मिसिंग क्रमांक 34/2025 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गायब व्यक्तीची माहिती. नाव संजय समाधान खंडारे, वय 30 वर्षे, राहणार सावरगाव नेहू, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. उंची अंदाजे 5 फूट, वर्ण सावळा, अंगावरचे कपडे पिवळसर रंगाचा शर्ट, भुरे रंगाची जीन्स पॅन्ट, काळ्या रंगाची स्लीपर, चेहरा रेखीव, केस कुरळे. नातेवाईक व पोलिसांकडून परिसरात शोध घेतला जात असून अद्याप काहीही माहिती उपलब्ध झालेली नाही. कृपया नागरिकांना विनंती आहे की वरील वर्णनाचा व्यक्ती कोठेही दिसल्यास तात्काळ पोलीस स्टेशन नांदुरा येथे संपर्क साधावा. संपर्क: पोलीस स्टेशन नांदुरा, मो. 072 65220229, PSI Amol Khodil, मो. 9822565513, अनुप सोनोने, मो. 8010541711 यांच्याशी संपर्क साधावा.